सैफ अली खान याच्या संदर्भात बातमी आहे. सैफ अली खान रुग्णालयातून परतलेला आहे. आरोपीकडून अद्याप हल्ल्याची माहिती समोर आली नाहीये. हल्ल्यानंतर खान कुटुंबियांनी संरक्षणात त्यांच्या कुटुंबियांच्या संरक्षणामध्ये वाढ झाली आहे. हल्ल्यानंतर उपचार घेऊन सैफ अली खान मंगळवारी घरी परतला. पाच दिवसानंतर सैफ घरी परतला असला तरी त्याच्यावर झालेल्या हल्ल्याचे गूढ उकळण्यात पोलिसांना अद्यापही यश आलं नाहीये. पोलिसांनी विविध स्तरावर तपास करून आरोपीला ताब्यात घेतलंय. मात्र हल्ल्याचा मूळ हेतू अद्याप आरोपीकडून स्पष्ट झालेला नाहीये. पोलिसांनी हल्ल्याच्या अनेक तर्कवितर्क नोंदवले असले तरी या प्रकरणाचा तपास अद्याप पूर्ण झालेला नाहीये. तर सैफ अली खान घरी परतलेला आहे, मात्र हल्लेखोराला पोलिसांनी ताब्यात घेतले, मात्र अद्यापही हल्ल्याचा पूर्ण तपास हा समोर आला नाहीये. चौकशी सुरू आहे, मात्र अद्यापही संपूर्ण तपास हा समोर आला नाहीये. तर सैफ अली खान याला रुग्णालयामधून डिस्चार्ज दिला गेलाय. सैफ अली खान घरी परतलाय. लीलावती रुग्णालयामध्ये त्याच्यावर सहा दिवस उपचार सुरू होते आणि या उपचारानंतर आता सैफ अली खान हा घरी परतलाय. सैफ अली खान घरी परतलाय, मात्र हल्ल्यातील गूढ अद्यापही कायम आहे. सैफ अली खानवर सोळा तारखेला जीवघेणा हल्ला झाला होता. हल्लेखोरांना चाकून सहा वार सैफवर केले होते. त्याआधी हल्लेखोरांना एक कोटी रुपयांची मागणी सुद्धा केली होती. हल्ल्यामध्ये सैफच्या मणक्यावर गंभीर दुखापत झाली. दरम्यान सैफ अली खानवर त्यामुळं शस्त्रक्रिया सुद्धा करावी लागली. तर सैफच्या मणक्यातून अडीच इंचाचा चाकूचा तुकडा हा बाहेर काढला गेलाय. तपासासाठी पोलिसांची वीस पथकं सुद्धा तैनात केली होती. त्यानंतर आरोपीला पकडण्यात यश आलंय, मात्र माहिती समोर येत नाहीये. सैफ अली खानवर सोळा तारखेला जीवघेणा हल्ला झाला होता. हल्लेखोरांना चाकूचे सहा वार सैफवर केले. त्याआधी हल्लेखोरांना एक कोटी रुपयांची मागणी केली. हल्ल्यामध्ये सैफच्या मणक्यावर गंभीर दुखापत झाली. शस्त्रक्रियेमध्ये सैफच्या मणक्यातून तीन इंचाचा तुकडा बाहेर काढला गेला. तपासासाठी पोलिसांची वीस पथकं तैनात झाली. दयानाग यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तैनात केलं गेलं. आरोपीला ठाण्यातून अटक केली. पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. आरोपी बांगलादेशी असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे.
आता सैफ अली खान नवीन इमारतीमध्ये शिफ्ट होणार असल्याची माहिती समोर आली आहे. रुग्णालयातून आता सैफ फॉर्च्यून हाईट्स या इमारतीमध्ये राहायला जाणार आहे. सैफच्या इमारतीमध्ये घुसण्याआधी आरोपी अन्य ठिकाणीही गेला होता. त्यानं अन्य बॉलिवूड स्टार्सच्या बंगल्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. अन्य ठिकाणी कुत्रे भुंकल्यानं तो तिथून पळून गेल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. या प्रकरणी अद्यापही अन्य कोणतीही कुणाकडूनही पोलिसांकडे तक्रार आलेली नाहीये. तर पोलिसांनी आरोपीला सोबत घेऊन संपूर्ण सीन पोलिसांनी रिक्रिएशन करून घेत त्यांनी या हल्ल्याचा घटनाक्रम समजून घेतलाय. त्या आधारे आता पुढील तपास सुरू राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.